नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण भिवंडी शहरामध्ये आहोत आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ची रणधुमाळी सुरू झालेली आहे. बिगुल वाजलेला आहे आणि आता प्रचारासाठी सर्वच पक्ष अगदी जय्यत तयारी करतायत. शेवटचे काही दिवस उरलेले आहेत प्रचाराचे, त्यामुळे आपल्याला सर्वत्र सभा, प्रचार, रॅली पाहायला मिळतात. भिवंडी शहरामध्ये आपण पाहायला गेलो तर मुस्लिम बहुल हा संपूर्ण म्हणूया आपण तालुका आहे आणि भिवंडीमध्ये जसं आपण पाहायला गेलं तर समस्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आपण आता भिवंडी पश्चिम मध्ये आहोत आणि इथे बीजेपीचे महायुतीतर्फेचे उमेदवार इथे उभे आहेत आणि महेश चौगुले सर आणि त्यांच्या या विभागामध्ये इथले आपण जे समस्या आहेत किंवा विकासाचं विजन काय आहे किंवा कशा पद्धतीनं पुढच्या पाच वर्षामध्ये विकास साधणार आहोत याविषयी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आज आहेत भाजप भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष हर्षल पाटील सर. आपण जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची भूमिका काय आहे आणि कशा पद्धतीनं विकासाचं विजन आहे किंवा एकूणच ही निवडणूक प्रक्रिया इथे कशा पद्धतीनं चाललेली आहे आणि कशा पद्धतीने इथे काम सुरू आहे याविषयी आपण चर्चा करतोय. सर नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आणि भिवंडी आपण पाहायला गेलं तर इथे भिवंडी मध्ये मुस्लिम बहुल हा प्रदेश मानला जातो, मात्र मराठी आणि इथले जे ग्रामीण किंवा इथले जे आपण स्थानिक त्या त्यांचं सुद्धा प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आणि तुम्ही भाजप भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष म्हणून ही भूमिका बजावताना कशा पद्धतीने आधी काम करता ते सांगा.
भिवंडी जरी आप-, जसं आपण म्हटलं की मायनॉरिटी पॉप्युलेशन जास्ती असलं, साधारण या विधानसभेमध्ये पंचावन्न टक्के मायनॉरिटी पॉप्युलेशन आहे, फॉर्टी फाय पर्सेंट हे आपलं पॉप्युलेशन आहे.
हम्म
याच्यामध्ये चार ग्रामीण, अ, गावं पण आहेत, कारिवली, काटेई, शेलार आणि खोणी अशी चार गावं आहेत.
हम्म
पण ठीक आहे, हे जरी असलं तरी आमचे जे उमेदवार आहेत महेशजी चौगुले यांची छबी जी आहे ही यांनी दोन्ही धर्मियांमध्ये आहे.
हा
त्यांना आपण जर बघितलं, मागली दोन निवडणुका ज्या झाल्या, इलेक्शन झाली, त्याच्यामध्ये मुस्लिम धर्माच्या लोकांनी देखील खूप चांगलं त्यांना मतदान केलेलं. आणि आता जर बघितलं तर ही त्यांची तिसरी निवडणूक आहे. त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांच्या कामाचं जे एकंदर, अ, हे बघितलं तर त्याच्यामध्ये निश्चित वाढ होणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला तो फॅक्टर जो आहे तो काही याच्यामध्ये अफेक्ट करणार नाही. इनफॅक्ट त्याच्यामध्ये आमची अपेक्षा जी आहे की त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, म्हणजे जे मुस्लिम वोट्स आहेत त्याच्यामध्ये.
हम्म बरं.
त्यामुळे व्यवस्थित इकडे जो एकंदर जो वातावरण जर बघितलं तर सगळ्याकडून म्हणजे सगळ्या भिवंडी शहरामधून सगळे समाज, सगळ्या जातीची मतं ही महेशजींना मिळणार आहेत.
हम्म महेश चौगुले सर आधी सुद्धा इथे आमदार होते, कार्यरत होते, त्याप्रमाणे आपल्याला ते दिसतच आहे. मात्र जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्यावर पण खूप मोठ्या प्रमाणात जबाबदारी असते आणि असं नेहमी म्हटलं जातं की भाजप हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्ववादी आहे. मात्र अशा भिवंडी सारख्या जेव्हा आपण मायनॉरिटी मध्ये जातो या शहरामध्ये, तेव्हा कशा पद्धतीनं लोकांना किंवा विरोधक जे आहेत ते बोलणाऱ्यांना की हिंदुत्ववादी राष्ट्र या पक्ष आहे, तर त्यांना कशा पद्धतीने तुम्ही उत्तर देऊ इच्छिता?
हे बघा, भारतीय जनता पार्टीची काही जी पूर्वीची एक प्रतिमा होती म्हणाल किंवा लोकांचा समज होता की हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, तर भिवंडीमध्ये सातत्याने म्हणजे दहा वर्ष झाली महेशजी चौगुले निवडून येत आहेत.
हम्म.
जर अशी जर आमची इमेज असती तर हे शक्यच नव्हतं.
हम्म.
पण भिवंडीमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे की हा भारतीय जनता पार्टी हा सेक्युलर पक्ष आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक सगळीकडे लढतो, भिवंडीमध्ये देखील विकासाच्या मुद्द्यावर लढतो. आणि हा जो काही विकास केलेला आहे हा काय विशिष्ट कुठल्या जाती आणि धर्माकरता नाहीये. ज्या काही सरकारी या योजना होत्या त्याचे जे लाभार्थी आहेत हे भिवंडीमध्ये बघितलं तर हिंदू धर्मियांच्या व्यतिरिक्त मुस्लिम आमचे धर्मीय बांधव आहेत, यांनी देखील याच्यात मोठ्या प्रमाणावर लाभ घेतलेला आहे.
हम्म.
आता नुकतीच जी राज्य सरकारने जी लाडली बहीण योजना जी राबवली याच्यामध्ये जर आपण बघितलं तर लाभार्थ्यांची जर यादी बघितली तर पूर्ण भिवंडी शहरामध्ये, शहर जिल्ह्यामध्ये दोन्ही विधानसभा मिळून पासष्ट हजार लाभार्थी आहेत.
हो.
त्याच्यामध्ये ह्या विधानसभेमध्ये जवळजवळ तीस हजार लाभार्थी आहेत. ह्यांची जर नावं बघितली तर मुस्लिम आमच्या बहिणी आहेत, ह्या देखील लाभार्थी आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे ही जी काही एक जो अपप्रचार केला जातो की हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, हे पूर्णतः हे खोडून आम्ही केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे भिवंडीमध्ये आम्ही हे खोडून काढलेलं आहे आणि हे एक एक्झाम्पल आम्ही सगळ्यांना सेट करतो की जर दहा वर्ष सातत्यानं भारतीय जनता पार्टीचा इथे आमदार जर निवडून येतो, त्याच्यामध्ये मायनॉरिटी पॉप्युलेशन जर जास्ती आहे, त्यामुळे ही हा जो काही अपप्रचार जो केला जातो हा पूर्णतः चुकीचा आहे.
हम्म.
त्यामुळे हे आम्ही सिद्ध केलेलं आहे आमच्या कामाच्या माध्यमातून. माझं हेच म्हणणं आहे की विरोधक फक्त वोट पॉलिटिक्स करण्यासाठी हा ही हा प्रचार करतात. लोकसभेमध्ये आपण जर बघितलं तर लोकसभेमध्ये असाच एक त्यांनी एक प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले.
हम्म. हो.
फेक नॅरेटिव्ह सेट केलं त्यांनी, त्याच्यामुळे ते यशस्वी झाले. कॉन्स्टिट्यूशन बद्दल की कॉन्स्टिट्यूशन आता बदलणार आहेत हा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला.
हम्म.
रिझर्वेशन्स आता जी आहेत ती काढून टाकणार आहेत आणि सीएचा मुद्दा उपस्थित केला. त्याच्यामुळे समहाऊ त्यांना त्याच्यामध्ये यश आल्यामुळे, फेक नॅरेटिव्हला यश आल्यामुळे तो आपण परिणाम बघायला मिळाला. पण आता तो मुद्दा राहिलेलाच नाहीये आणि ही निवडणूक भिवंडीमध्ये आम्ही पूर्णतः विकासाच्या मुद्द्यावर लढतोय.
हम्म.
आम्ही दोन हजार चौदा मध्ये भिवंडीची जी परिस्थिती होती ती जर आपण बघितली तर भिवंडी शहरामध्ये खूप अतिशय एक गलिच्छ शहर म्हणून एक प्रतिमा होती सर्वत्र.
हम्म.
आता ह्या वेळेला असं आहे की दोन हजार दहा चौदा पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत या दहा वर्षामध्ये जर बघितलं आपण तर भिवंडी शहरामध्ये एकंदर बावन्न आर सी सी रस्ते झालेले आहेत, जे पूर्वी डांबरी रस्ते होते, सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य म्हणून ओळखलं जायचं.
हम्म.
पूर्णतः भिवंडी कॉर्पोरेशनने, ज्याच्यामध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांचा महापौर होता, पूर्णतः फेल्युअर होतं कॉर्पोरेशनचं, लोकल बॉडीचं फेल्युअर होतं. पण राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून जो त्यावेळेला कपिल पाटील साहेब असो किंवा महेशजी चौगुले साहेब असो यांच्या माध्यमातून जो निधी आला तो निधी इतका मोठ्या प्रमाणावर होता, त्या त्या निधीमुळे आम्ही हे काम करू म्हणजे शकलो.
हम्म. हम्म.
आरसीसी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, रस्तेच नसले तर शहराचा विकास कसा होणार हा जो प्रश्न होता, हा रस्त्यांच्या माध्यमातून पूर्ण याच्यामध्ये आम्हाला करता आला.
बर.
आता जे काही उर्वरित काम होतं ते देखील पूर्ण झालं असतं ह्याच टर्म मध्ये महेशजींच्या.
अच्छा.
पण आपण बघितलं अडीच वर्ष जे सरकार नव्हतं त्यावेळेला सरकार नसल्यामुळे हा अडीच वर्ष आणि जी कामं सुरू होती त्याला स्टॉप वर्क नोटीस देण्यात आली, त्यामुळे अडीच वर्षाचा हा कालावधी आम्हाला काहीही करता आलं नाही.
हम्म.
पण जसं आमचं महायुतीचं सरकार पुन्हा आलं तर ह्या कामाला वेग आला आणि आता जवळजवळ आपण जर बघितलं तर हे पूर्णत्वाला हे सगळी कामं आलेली आहेत.
हम्म.
मेट्रोचं काम देखील आपण बघितलं, धामणकर नाक्यापर्यंत या कार्यालयामध्ये आपण आला तिथपर्यंत मेट्रोचे पिलर उभे राहिलेले आहेत, पण अडीच वर्षामध्ये ते देखील काम बंद झालं, त्यामुळे ते त्या कामाला देखील त्यामुळे प्रॉब्लेम निर्माण झाला. आणि आता पुन्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं, मेट्रोचं काम देखील आता जवळजवळ इकडे या धामणकर नाक्यापर्यंत पूर्ण झालेले आहे. त्यामुळे ही जी कामं केलेली आहेत, त्याचप्रमाणे महेशजींबद्दल सांगायचं झालं, त्यांनी चांगली एक कनेक्टिव्हिटी ही ग्रामीण गावं त्यांच्या जे मतदारसंघात आहेत आणि शहर याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी करण्याकरता शेलारचा ब्रिज जो होता, अनेक वर्ष समस्या होती, तो ब्रिज पुरा केला.
हम्म. हम्म.
तो एक खाडीपारचा जो ब्रिज आहे जो ग्रामीणला कनेक्ट करतो तो पुरा केला. त्याच्यानंतर एक खाडीपारचा अजून एक दुसरा ब्रिज आहे तो देखील त्यांनी आता त्याचं देखील कामास सुरुवात झालेली आहे. आणि दोन गावं म्हणजे या मतदारसंघातली दोन गावं म्हणजे कारिवली आणि काटई ही जोडण्याकरता देखील त्या ब्रिजचं एक भूमिपूजन झालेलं आहे, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळे ही जी कनेक्टिव्हिटी या गावांची होती ही कनेक्टिव्हिटी देखील अतिशय छानपणे केली.
अच्छा.
आपण भिवंडी न्यायालयाची इमारत जर बघितली, तेहतीस करोड रुपये निधी त्या इमारतीला लागला, तो देखील देवेंद्रजी त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून तो निधी आम्ही आला.
हम्म.
त्याच्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेबांनी देखील फार मदत केली. भव्य दिव्य इमारत उभी राहिली. जी कोर्टाची इमारत होती ती तर झालीच, पण एडीजे आणि सिनियर डिव्हिजन कोर्ट देखील भिवंडीला आलं.
हम्म.
म्हणजे वाडा शहापूर, वाडा विक्रमगड इकडचा जो लिटिगंट्स होते यांना ठाण्याला जायला लागायचं. भिवंडीचं रोड कंडिशन अशा होत्या, ठाणा भिवंडी ट्रॅफिक प्रॉब्लेम होता, ठाण्याला जायला लागायचं.
हो.
आज सगळी मॅटर्स भिवंडीमध्ये चालतायत. तो मोठा चांगला प्रश्न हे झाला.
अ, दुसरं आपण जर मेडिकल सेक्टरमध्ये जर बघितलं तर मेडिकल सेक्टरमध्ये देखील पीडियाट्रिक हॉस्पिटल ते चार पाच महिन्यापूर्वी पीडियाट्रिक हॉस्पिटलचं भूमिपूजन करण्यात आलं.
हम्म.
बीजीपी हॉस्पिटल जे सगळ्यात जुनं हॉस्पिटल जे भिवंडीमध्ये मंडई या भागात आहे त्याचं देखील नूतनीकरण पूर्ण नवीन बांधण्यात आलं.
हम्म.
नूतनीकरण नाही, पूर्ण रिडेव्हलप केलं, ते देखील आता तयार झालेले आहे.
अच्छा.
मेडिकल सेक्टर्समध्ये देखील काम झाले. I G M हॉस्पिटलमध्ये देखील कपिल पाटील साहेब आणि महेशजी चौगुले यांच्या माध्यमातून मला वाटतं त्याच्यामध्ये एम आर आय आणि सिटी स्कॅन्स मशीन्स देण्यात आलेली आहेत. जे ऑडिटोरियम होतं आमच्या इकडचं मीनाताई ठाकरे ऑडिटोरियम, त्याचं देखील काम नूतनीकरणाचं पूर्ण ते सुरू झालेलं आहे.
हम्म.
अशी अनेक विकासाची कामं ही भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष म्हणजे थोडक्यात महायुतीच्या सगळ्या पक्षांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहेत. आम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे लोकांसमोर, आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच जातोय लोकांसमोर, त्यामुळे खूप चांगला विकास त्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
हम्म. जसं तुम्ही आता म्हणाले त्या सगळ्या सोयी सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करणं आणि तो त्या कामासाठी लागणं, ह्या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि त्या लगेच होत नाहीत. भूमिपूजन झाल्यानंतर सुद्धा काम सुरू आहेत आणि मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे किंवा भिवंडी शहराच्या बाहेर जाणाऱ्यांना जे ब्रिज आहेत त्यांचा सुद्धा वापर खूप चांगला होतोय. मात्र या सगळ्या सोयी सुविधा वापरताना लोकांनी सुद्धा दक्षता घेतली पाहिजे, कारण एक ती म्हणूया आपण आपला तो शासकीय वास्तू आहे किंवा ती जतन करणं ह्या गोष्टी आहेत. कारण आजही आपण पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात भिवंडीमध्ये अस्वच्छता आहे. तर त्यासाठी सुद्धा काही खास करून जनजागृतीपर कार्यक्रम किंवा मग इतर काही उपक्रम राबवले जाणार आहेत का?
आम भारतीय जनता पार्टीचा हा अजेंडाच आहे. आम्ही स्वच्छता मोहीम नेहमी राब राबवत असतो. असं नाही की निवडणूक आल्या म्हणून आम्ही कुठले कार्यक्रम करतो. सातत्यानं रेग्युलर इंटरव्हल्सनी जनजागृती करण्यासाठी ह्या आम्ही आम्ही टीम वर्क करून ह्या राबवत असतो.
हम्म.
त्याच्यामध्ये स्वच्छता मोहीम आम्ही दरवेळेला जी धार्मिक स्थळ आहेत ह्यांना हे आम्ही एक साधारण महिन्या दोन महिन्यामध्ये धार्मिक स्थळांवर पण हे कार्यक्रम राबवतो. आमची प्रत्येक मंडळ आहेत भिवंडीमध्ये, या भारतीय जनता पार्टीची सहा मंडळ आहेत, जिल्ह्याच्या सोबत ती काम करतात पॅरलली.
अच्छा. हम्म.
तर त्यांच्या माध्यमातून देखील आमची टीम आहे ही धार्मिक स्थळांचं आम्ही नेहमी सुशोभीकरण किंवा स्वच्छता राबवत असतो.
हम्म.
स्लम एरियामध्ये देखील आम्ही हे काम करतो किंवा एखादा सण झाला, गणपती विसर्जन झालं की ज्यावेळी त्याच्यानंतर देखील काही स्वच्छता हे करण्याची गरज असते. म्हणजे घाट आहे जो वराळदेवी घाट आहे इकडे, तेव्हा खाडी आपला नदी नाका आहे तिथे विसर्जन होतं, तर इकडे देखील स्वच्छता आम्ही करण्या करण्याकरता आम्ही नेहमीच आग्रही असतो.
हम्म.
आणि जनजागृती खरोखर आपला चांगला प्रश्न होता की बरेचदा असं बोट ते राजकारण्यांकडे दाखवलं जातं, पण तेवढाच जबाबदार हा आपला परिसरातील राहणारा आपला जे लोक आहेत त्यांची देखील जबाबदारी असते.
हम्म. हम्म.
कारण का घराच्या बाहेरच आपण कचरा टाकू नये, तो त्या घंटागाडीमध्ये टाकावा किंवा तो विशिष्ट स्थळ जिथे आहे तिथे तुम्ही टाकावा, हे लोकांना देखील आपल्याला सातत्यानं सांगायला लागतं.
हम्म. हम्म.
रस्त्याचा जो प्रश्न आहे आपण जर बघितलं तर बरेचदा असा आता विरोधक प्रश्न हे करतात की रस्ते खराब आहेत.
हां.
रस्ते भिवंडीत आता खराब नाहीयेत. काय प्रश्न आहे की आरसीसी करण्याचं काम सुरू आहे आणि आरसीसी रस्ता हा एक दिवसात होत नाही.
हं.
आरसीसी रस्ता कन्स्ट्रक्ट झाल्यानंतर देखील त्याला क्युरेटिंग लागतं, म्हणजे पाणी तेवढं पंधरा वीस एकवीस दिवस द्यावं लागतं.
हं. द्यावं.
त्यामुळे हे जेवढे रस्ते आहेत ना, हे आरसीसी रस्त्यांचं कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे थोडी लोकांना इनकन्व्हिनियन्स होतोय, त्याच्यामुळे तो एक प्रश्न आहे.
हं.
तर एकंदर भिवंडी शहर जे आहे हळूहळू हळूहळू लोकांची मानसिकता देखील तयार करतोय. सातत्यानं आम्ही ठाण्याचं कल्याणचं उदाहरण देतोय लोकांना की ठाणा आणि कल्याण हे शहर का स्वच्छ झाली, तर जेवढं कॉर्पोरेशनचं म्हणा किंवा लोकप्रतिनिधींचा सहभाग जेवढा असतो, लोकांचा देखील आपल्या सिटीजन्सचा देखील त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे.
हं. निश्चित.
आपणच आपलं घर स्वच्छ ठेवलं, परिसर स्वच्छ ठेवला तर निश्चितपणे आपलं पूर्ण शहर स्वच्छ होईल. तर त्यामुळे जनजागृती करण्याकरता आम्ही अनेक कार्यक्रम राबव राबवतो. म्हणजे भारतीय जनता पार्टी नेहमीच कार्यक्रम राबवत असतो.
हं.
मग ते कुठल्या तरी एक दिवस, जसं गांधी जयंती आहे त्यावेळेला देखील आम्ही हे करत असतो, किंवा आमचं दीनदयाळ उपाध्याय जी आहेत त्यांची जेव्हा जयंती असते त्यावेळेला आम्ही हे करत असतो.
हं. हां. जयंती.
आणि असं रेग्युलर इंटरव्हल्सनी आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होत असतात. शॉकिंग असं वाटतं की ज्या वेळेला लाडकी बहीण बहीण योजना सरकारने अंमलात आणली, म्हणजे आपल्या बहिणींकडेच्या अकाउंटला पैसे, आधी तर विरोधक म्हणत होते हे शक्यच नाही.
हं. हं.
जेव्हा जसजसे त्याच्यामध्ये ट्रान्सफर व्हायला लागले तर तिकडे आपल्या आपण बघितलं हाऊस सुरू होतं त्यावेळेला, त्यावेळेला हाऊसमध्ये हे सगळी नेते मंडळी जी महाविकास आघाडीची आहे त्यावेळेला म्हटलं हे शक्य नाही, हे चुकीचं आहे, असं आहे.
हं. हां.
पण ह्यांच्याच ऑफिसमध्ये ते फॉर्म भरायचं काम सुरू होतं.
हं.
म्हणजे हाऊसमध्ये तुम्ही एक वेळ म्हणायचं की हे शक्यच नाही, होणारच नाही, आणि तुमच्या ऑफिसमधून हे फॉर्म भरायचं काम सुरू ठेवले.
हां.
म्हणजे हे दुतोंडी किंवा डबल हे असं तुमचं धोरण होतं.
डबल.
त्याच्यानंतर त्यांनी इतकी या स्तराला गेले की तुम्ही ते हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं या योजना ही बंद करण्याकरता.
हां. बंद करा.
म्हणजे लोकांना दाखवायचे दात वेगळे, स्वतः इकडे खायचे दात वेगळे, असं सगळं दुटप्पी धोरण त्यांचं होतं.
हो.
म्हणजे तुम्ही एक ठिकाणी लोकांसमोर जाताना म्हणता हे बंदच होणार आहे, पिटिशन दाखल करता बंद करण्याकरता.
हं.
पॉझिटिव्हली कधी घेतलंय त्यांनी? कधीच नाही घेतलं. पण जसजसे अकाउंटला पैसे यायला लागले तस तसं त्यांना कळलं की नाही आता हे एक चांगलं चांगलं झालंय, लोकांचा विश्वास बसलेला आहे.
हं. शक्य आहे.
मग ते म्हणायला लागले की नाही आता आम्ही आल्यानंतर आम्ही वाढवून देऊ. पण जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा तुम्ही त्याला सपोर्ट करायला पाहिजे होता की चांगलं आहे.
हं.
कसं आहे, चांगल्या गोष्टीला हे सपोर्ट सगळ्यांनी करायला पाहिजे.
हं.
नुसता विरोधाकरता विरोध करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे त्यावेळेला जे धोरण होतं त्याच्यामध्ये आता बदली झालं. आता ते म्हणायला लागले निवडणुकीमध्ये, कारण का लोकांकडे जायला लागले तेव्हा बघितलं लोक प्रश्न विचारायला लागले की योजना तुम्ही तर बंद करायचं म्हणत होतात.
हं.
दुसरं त्यांनी एक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. ते काय तर ही योजना फक्त निवडणुकी करताय, निवडणूक झाल्यावर ही बंद होणार आहे.
बंद.
जेव्हा आम्ही लोकांना उदाहरणं दिली की ही योजना काय फर्स्ट टाइम महाराष्ट्रामध्ये काही लागू झालेली, ही योजना मध्य प्रदेशमध्ये आहे, आज सुरळीतपणे सुरू आहे.
हं.
आधी जे अमाऊंट होती त्याच्यामध्ये वाढ होऊन आणखी अमाऊंट यायला लागलेली आहे.
हं, हं.
त्यामुळे लोकांना ते देखील कळायला लागलं की हे नुसतं खोटं सगळ्यांना मिसगाईड करतायत.
हं.
मग त्यांनी हे दुसरं धोरण सुरू केलं की आम्ही आल्यानंतर आणखी त्याच्यामध्ये वाढ करू किंवा आणखी कुठल्या योजना आणू.
हं.
मग माझा हेच त्यांना प्रश्न आहे की आम्ही जेव्हा एक पॉझिटिव्ह काम करतो त्याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी ती खंडित करण्याचा प्रयत्न करता, बंद करण्याचा, लोकांसमोर काहीतरी मिसगाईड करण्याचा प्रयत्न करता. त्यामुळे लोकांना देखील कळलेलं आहे आता महाविकास आघाडीचं ज्या काही नेत्यांचं हे चालतं, राऊत साहेब काहीतरी येऊन बोलतात की हे आता त्यांनी काहीतरी मध्ये परत काहीतरी एक आठ दिवसापूर्वी असंच काहीतरी सांगितलेलं, आम्ही हे असं करू, तीन हजार देऊ, चार हजार देऊ.
हं. हं. छान.
हे सगळं हे पॉलिटिकल वोट पॉलिटिक्स त्यांचं आहे, याच्या पलीकडे काही नाही. लोकांचा विकास जो आहे हा जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवून जर एखादं पॉझिटिव्ह काम केलं तर सगळ्यांना एकत्रित करता येतं.
हं.
अपोजिशन असो, रुलिंग असो, एकत्रित करायला पाहिजे.
निश्चित. हं.
आम्ही वोटिंग पर्सेंटेज वाढवण्याकरता तर आव्हान लोकसभेच्या वेळेला देखील लोकांना केलं, आता देखील करतोय. वोटिंग आम्ही नवीन मतदार देखील नोंदणी ही रेग्युलर इंटरव्हल्सनी सुरू असते.
अच्छा.
निवडणुकी भारतीय जनता पार्टीमध्ये आपण बघाल सगळीकडे आम्ही कधीच कुठलं काम फक्त निवडणुकी करता करत नाही.
हं.
हे आमचं रेग्युलर इंटरव्हल्सनी आमचे कॅम्प देखील लागतात. आमचे मंडळ अध्यक्षांच्या माध्यमातून त्या त्या मंडळामध्ये आमचे प्रतिनिधी जात असतात आणि आम्ही नवीन वोटर्सचं रजिस्ट्रेशन करतो. या वेळेला बघितलं तर लोकसभेनंतर जवळजवळ पन्नास हजार मतदान ह्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये पश्चिम विधानसभामध्ये वाढलेलं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे हा पंचवीस ते पन्नास हजार हे वाढलेले. आता शेवटची लिस्ट आली त्याच्यामध्ये देखील एवढं मतदान वाढलेलं आहे.
हं.
त्यामुळे आता फक्त प्रश्न जो आहे तो वोटिंग पर्सेंटेज वाढण्याचा, तो अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आम्ही लोकांकडे ज्या ज्या आम्ही नुक्कड सभा घेतो किंवा कॉर्नर मीटिंग्स घेतो त्याच्यामध्ये लोकांना अपील करतो, आव्हान करतो, हा आपला कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, त्यामुळे तुम्ही वोटिंग केलंच पाहिजे.
हं. हं. हं.
त्यामुळे ते एनकरेज त्यांना करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि सगळ्यात चांगली गोष्ट अशी आलेली आहे, मी सरकारचं किंवा सॉरी इलेक्शन कमिशनचा आभार मानतो की हा जो वेनसडे आलेला आहे वोटिंग डे, हा फार महत्वाचा आहे.
हां. हां.
मागल्या निवडणुकीत बघितलं तर तो फ्रायडे का काहीतरी होता, त्यामुळे तो लॉंग विकेंड आला.
हां, मग ती हां.
बरेच लोक जे आपण प्रोफेशनल्स म्हणतो ते देखील लॉंग विकेंड सेलिब्रेट करण्याकरता बाहेर गेले, त्याचा परिणाम झाला.
हो. हं.
मेची सुट्टी होती त्याच्यामुळे परिणाम झाला, लोक गावाला गेलेले. पण थँकफुली की इलेक्शन कमिशननी हा मधला दिवस निवडलाय, ते फार उपयोगाचा आहे.
घेतलं.
किंवा लॉंग विकेंड लोकांना मिळणार नाही, निदान लोक पार्टिसिपेट करतील आणि आम्ही लोकांना एक त्यांचा हा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे तो त्यांनी बजावलाच पाहिजे, हे अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय.
हां, हां. हं.
आणि निश्चितपणे मला असं वाटतंय की ह्या निवडणुकीमध्ये वोटिंग पर्सेंटेजमध्ये निश्चितपणे वाढ होईल असं आम्हाला आम्हाला आमची अपेक्षा आहे.
हं.
मतदानांना एवढंच आव्हान करीन की कुठल्याही प्रकारचं जे मिसअंडरस्टँडिंग पसरवते याला तुम्ही बळी पडू नका. फेक नॅरेटिव्ह जर कोण सेट करत असेल तर त्याला देखील बळी पडू नका तुम्ही. विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी नेहमीच निवडणूक लढवतं. कुठल्याही धर्माच्या नावावर किंवा जातीच्या नावावर आम्ही निवडणूक लढवत नाही. भिवंडी शहरामध्ये जो काही विकास या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय आणि मित्रपक्ष यांच्या माध्यमातून झालेला आहे, हा विकास डोळ्यासमोर ठेवून तुम्ही महायुतीचे आमचे उमेदवार महेशजी चौगुले इकडे असतील किंवा तिकडे संतोषजी शेट्टी असतील, यांना तुम्ही मतदान करा. आणि मुळात तुम्ही मतदान केलंच पाहिजे, शतप्रतिशत मतदान झालं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना विनंती करेल की थोडा वेळ तुम्ही बाजूला ठेवा वीस तारखेला आणि थोडा वेळ तुमच्या देशाच्या किंवा राज्याच्या हिताकरता, त्याच्या विकासाकरता तुम्ही द्या आणि मतदान करा, एवढं मी सगळ्यांना आवाहन करेन.
तर अशा पद्धतीने आपल्या सोबत आता चर्चा करत होते भाजपचे भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष हर्षल पाटील सर आणि त्यांनी सांगितलं की भाजप आणि मित्रपक्ष म्हणजे एकूणच महायुती सरकार विकासाचं विजन घेऊनच काम करतंय आणि त्या पद्धतीने भिवंडी शहरामध्ये ही कामं सुरू आहेत, विकास सुरू आहे आणि पुन्हा पुढे सरकार आल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं जी अर्धवट राहिलेली कामं आहेत किंवा जी सुरू आहेत कामं ती पूर्णत्वास नेली जातील आणि नवीन नवीन योजना ज्या आहेत त्या जास्तीत जास्त भिवंडी शहर मधल्या ज्या नागरिक आहेत किंवा सामान्य जनता आहे त्यांच्यापर्यंत कसं पोहोचलं जाईल किंवा त्याचा लाभ ते कसे घेतील त्याकडे जास्त महायुती सरकारचा कल असणार आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा जास्तीत जास्त मतदान होऊ देत असंच त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी वीस नोव्हेंबरला मतदानासाठी बाहेर पडा आणि संविधानानं दिलेला हा महत्वाचा अधिकार बजावा. धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.